मोलखेडा गावातील सिमेंट रोड कामावर निकृष्ट दर्जाचा आरोप. ब्युरो रिपोर्ट सुनील चव्हाण, सोयगाव. सोयगाव तालुक्यातील मोलखेडा गावात ग्रामपंचायतीमार्फत सुरू असलेल्या सिमेंट रोड कामावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. स्थानिक ग्रामस्थांनी हे काम थातुरमातुर पद्धतीनं केल्याचा आरोप केलाय. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार एस्टिमेटप्रमाणे काम न करता संगनमत करून सरपंच आणि संबंधित इंजिनियर यांनी मनमानी कारभार केलाय असा आरोप केला जातो आहे. डोंगरी भागातून जाणाऱ्या या रोडवरील कामाचा दर्जा निकृष्ट असल्याची स्थानिक पातळीवर जोरात चर्चा आहे. स्थानिक ग्रामपंचायत सदस्य कैलास शेख तसेच सामाजिक कार्यकर्ते सुनील शिंगारे यांनी या प्रकरणाची छत्रपती संभाजीनगर वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तात्काळ चौकशीची मागणी केली आहे. या आरोपामुळे ग्रामपंचायत प्रशासनावरही अनेक प्रश्न उपस्थित झाले असून स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजीचं वातावरण आहे.
काय नाव भाऊ तुमचं?
माझं नाव सुनील प्रभाकर शिंगारे, मोलखेडा, तालुका सोयगाव, छत्रपती संभाजीनगर जिल्हा.
काय काय समस्या आहे तुमची?
आमच्या गावामध्ये सिमेंट ग्रामपंचायत अंतर्गतमध्ये सरपंच आणि ग्रामसेवक आणि इंजिनियर यांचं मिलीभगत असून रोडचं काम चालू आहे. त्यांनी 4 दिवस झाले रोड करून, त्या रोडला आतासुद्धा गड्डे पडलेले आहे. तर त्यांचे वरून चौकशी व्हावी ही आमची नम्र विनंती. पूर्ण रोडले गड्डे, 210 मीटरचा रोड आहे तर तो 250 किंवा 260च भरू शकतो. 210 मीटरचा रोड आहे पूर्ण.
काम चालू असताना इंजिनियर वगैरे आले नाही का?
इंजिनियर वगैरे कोणीच नाही आले होते.
मग काम कोण करतो या?
काम सरपंच.
ग्रामपंचायत अंतर्गत काम चालू आहे का?
हा, ग्रामपंचायत अंतर्गत काम चालू आहे. सरपंच काम करतोय. खाली 2 इंच माल टाकलेला आहे, मातीवर माल टाकलेला आहे पूर्ण.
कशामार्फत हे काम?
काम हे डोंगरी भागातून आहे.
डोंगरी जिल्हा परिषद?
हो.
बरं, मग आता काय सांगणं आहे तुमचं?
आमचं सांगणं की बा रोडचं काम हे करणं, बिल नाही लिंगावं.
हां.
रोड पूर्ण क्लिअर व्हावा.
या रोडाची बोगस कामात चौकशी करण्यात
पूर्ण बोगस काम आहे, पूर्ण बोगस काम आहे. कामाचं कोणतंही बिल न लिंगा, हे आमची नम्र विनंती.
बिल बा जोपर्यंत पूर्ण काम सुरळीत करून देण्यात यावे तोपर्यंत काम अटकवण्यात यावे, यांचा बिल अटकवण्यात यावे.
बिल अटकवण्यात यावे.
आता पूर्ण काम झाला का?
नाही, पूर्ण झालेलं ते म्हणता झालं म्हणता पूर्ण काम.
हां.
कामाला आता 4 दिवस झाले रोड होऊन, त्याला खड्डे पडले रोडला पूर्ण.
बरं बरं.
2 इंच माल टाकलाय फक्त, डायरेक्ट खाली खडीने, गिट्टीने, रेतीने, फक्त खत आणि माती मिक्सचर करून टाकून दिलं.
अजिंठा पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी, बेपत्ता महिलेचा अवघ्या 4 तासात शोध. सहसंपादक सलीम कुरेशी. वाघेरा तालुका सिल्लोड येथील नंदाबाई पांडुरंग घुसळे या 30 नोव्हेंबर रोजी शेतात पाणी देण्यासाठी गेल्यानंतर बेपत्ता झाल्या होत्या. कुटुंबियांनी शोध घेतला, मात्र त्या न सापडल्यानं त्यांच्या मुलानं 1 डिसेंबर रोजी अजिंठा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रार मिळताच API Amol Dhakane यांनी तातडीनं पथक घटनास्थळी रवाना केले. वाघेरा परिसर दाट जंगलाचा असल्यानं बिबट्याचा हल्ला किंवा विहिरीत पडल्याची शक्यता व्यक्त होत होती. पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीनं शोधमोहीम राबवली. सुमारे 4 ते 5 किलोमीटर परिसरात शोध घेतल्यानंतर दुपारी 3:30 वाजता नंदाबाई एका झाडाखाली व्याकुळ अवस्थेत सापडल्या. त्यांना तात्काळ गावात आणून प्राथमिक उपचार करण्यात आले. ही संपूर्ण कारवाई उपविभागीय अधिकारी दिनेश कोल्हे, API Amol Dhakane यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार विजय पवार आणि पोलीस नाईक तडवी यांनी यशस्वीपणे पूर्ण केली आहे.